वीज मंत्री आणि मगोचे नेते सुदीन ढवळीकर यांनी सांगितले की ते फोंडा पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षनेते केतन भाटीकर यांच्याशी चर्चा करून त्यांना पक्षाची भूमिका समजावून सांगणार आहेत. ढवळीकर म्हणाले की, सध्या सर्व बाबी सार्वजनिकपणे उघड करणे शक्य नाही, मात्र पक्षाच्या हितासाठी योग्य तो निर्णय घेतला जाईल.
ताणें बरो स्टेटमेंटूय दिला. I appreciate his statement. ताणें मना पसून तें उलयलां, ह्या बद्दल दुबाव ना. आमी युतीन आसा आनी मगो पक्षान सद्या डिसिजन ऑलरेडी मगो पक्षाचो अध्यक्ष उलयला, कोणीय तिसरो मनीस उलोवना, मगो पक्षाचो अध्यक्ष उलयला, ते सगळ्याक बावण आसा.
No, but he has said तो ग्रावंडार वयता म्हणून.
ना, हो म्हजो statement.
So you welcome his statement?
जो मगो पळय, Ketan Bhatikar is our good worker. हांव ताजे कडेन अजून पसून उलोवना, हांव स्वता ताजे कडेन उलयतलो, त्या बद्दल दुमत ना. नंबर दोन, आमी युतीन आसा, युतीचो हे आमी निभावपाक जाय अशें म्हाका दिसता. मगो पक्षाच्या अध्यक्षान स्टेटमेंट दिला, हो स्टेटमेंट आमी फुडें व्हरपाक जाय अशें म्हाका दिसता. प्रत्येकान जर तो एमजीत आसा जाल्यार फुडल्यो गोश्टी जेन्ना जातल्यो तेन्ना आमी उलयतले.
सो पण जेन्ना तुमी हे सगळे म्हणटा, तुमी म्हणटा मगो पक्षा बीजेपी बरोबर युतीन सगळे आसा, तुमचोच पार्टी लिडर एक स्टेटमेंट करता, it is not anti party.
तो म्हणटा कितें आपणाक कॉन्फिडन्सान घेवंक जाय आसलो.
ताका दुखता न्हय, तें काम करता.
पार्टीन रावन दुखता.
ना, तशें न्ही.
कॉन्फिडन्सान घेवंक ना म्हणटा तो आपणाक स्टेटमेंट घेवच्या पयलीं.
अध्यक्ष उलयना, म्हाकाय खबर नाशिल्लें अध्यक्ष उलयतना. अध्यक्ष उलयना न्हय, so something is there inside न्हय. सो सगळ्यांक सांगून आमी ते मुखार
पूण तो तुमकां धमकी दिता
असो हर्ट हर्ट जाला म्हणटा तो आपूण.
मान्य.
धमकी दिना तो तुमकां?
हर्ट जाता.
तुमी समजयतले सर तांकां?
डेफिनेटली हांव समजयतलो.
पूण जेन्ना
म्हजें कर्तव्य तें.
कॉन्टेस्ट करनाका म्हणून.
Is like my younger brother.
तुम्ही तुम्ही सांगतले कॉन्टेस्ट करू नाका.
हांव सांगतलोच न्हय, सांगपाकूच जाय.
कॉन्टेस्ट
तो इंडिपेंडंट रावतलो.
नाही नाही, हांव ताजे कडेन पूर्णपणे उलयतलो.